नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. दिनांक 10 जानेवारी 2024 रोजीपासून चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. औरंगाबाद जिल्हा जळगाव हायवे रोड आणि औरंगाबादमध्ये सुद्धा बंदला अल्प प्रतिसाद मिळालेला आहे. तसेच जालना जिल्हा अंबड आणि चाळीसगाव असे अनेक ठिकाणी बंदला प्रतिसाद कमी जास्त मिळत आहे. या वाहन चालक आणि मालक लोकांचे म्हणणे आहे की काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने जो कायदा लागू केलेला आहे, दुर्घटना झाली तर ड्रायव्हरला 10 वर्षांची सजा आणि 10 लाख रुपये दंड भरावा लागेल. या कायद्याला मागे घ्यावे म्हणून हे आंदोलन चालू आहे. वाहन चालक विदर्भातून व दुसऱ्या राज्यातून आलेल्या गाड्यांना थांबवून त्यांना समजावण्याचा प्रयत्न करीत आहे. गाड्या लावा आणि शेतामध्ये कामाला जा, काही दिवसांसाठी आंदोलनामध्ये सहभागी व्हा, नाहीतर हा कायदा आपल्या उरावर बसणार आहे. हा काळा कायदा प्रत्येक वाहन चालकासाठी आहे. टू व्हीलर, थ्री व्हीलर असो किंवा कोणत्याही प्रकारचे वाहन असो, ड्रायव्हरला मात्र सजा सर्वांना लागणार आहे. पुढे काय होतं, ड्रायव्हर यांचे म्हणणे काय आहे ते चला पाहू. ड्रायव्हर यांची प्रतिक्रिया. तालुका प्रतिनिधी बशीर पठाण, फुलंब्री.
हॅलो, 7 लाख रुपए 10 साल करेंगे, सब गरीब लोग हैं.
हाँ, क्या म्हणता?
ये जो है तो कानून का हम जो है तो निषेध करते.
काला कानून.
काला कानून.
हमारे ये निसार उस्ताद अध्यक्ष थे आज से 30 साल पहले काली पीली यूनियन के. उन्होंने हमारे को जो सिखाए, आज उनके तरीके से हम भी चल रहे हैं. आज हमारे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिला अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, दो यूनियन खुलताबाद तालुके में बनी और ये जितने भी रिक्शे वाले हैं, सही तरीके से पूरी गाड़ियाँ बंद रखी है खुलताबाद तालुके से. और हमारे निसार उस्ताद आए और हमारे को उन्होंने बहुत अच्छे तरीके से समर्थन दिए और हमारे को बहुत अच्छे तरीके से साथ दिए, एकता की मिसाल दिए और उनकी सीख आज भी हमारे पास मौजूद है.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद! ड्रायव्हर एकता जिंदाबाद! ड्रायव्हर एकता जिंदाबाद!
कोविड में एक साल इन्होंने लात मारे थे. एक दिन अपनी एकजुटता के लिए रखो. अपन ऐसा समझो, कोशिश मर्दा मदद है खुदा. आप कोशिश करो, दे रे हरी पलंगावरी असं होत नाही. आणि त्यामुळे उद्याचा बंद आणि 12 वाजता बाबा पेट्रोल पंप पासून मोर्चा, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं. बंद करायचं आणि घरी जाऊन टीव्ही पाहायचं असं करायचं नाही. घरी जाऊन आराम करायचं असं करायचं नाही. बंद केल्यानंतरही उद्या 12 वाजता बाबा पेट्रोल पंपाजवळ सगळ्यांनी जमायचं आहे. रिक्षावाल्यांच्या एकजुटीचा, रिक्षावाल्यांचा एकजुटीचा. उद्याचा बंद कशासाठी? उद्याचा बंद कशासाठी? काले कानून वापस लो.
वापस लो.
काले कानून वापस लो.
वापस लो, वापस लो.
अमित शाह के घर के कानून नहीं चलेंगे.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
अमित शाह के घर के कानून नहीं चलेंगे.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
नरेंद्र मोदी के घर के कानून नहीं चलेंगे.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे.
रिक्शा वालों की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
रिक्शा वालों की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
देश की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शहीद अशफाकुल्ला खान अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
शहीद रामप्रसाद बिस्मिल अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई.
हम सब एक हैं.
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, सिख, ईसाई.
हम सब एक हैं.
नमस्कार, आपण पाहता GS9 news. सिल्लोड शहरात लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने रास्ता रोको चक्काजाम आंदोलन. दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी सिल्लोड तालुक्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते सिल्लोड शहरातील तहसील कार्यालयापर्यंत वाहनांच्या मोठ्याच मोठ्या रांगा लागल्या होत्या. चक्काजाम म्हणजे खरी चक्काजाम आंदोलन झाले. याला म्हणतात एकता. सर्व चालक व मालक संघटना एकजुटीने रस्त्यावर उतरून या काळा कानून कायद्याच्या विरोधात घोषणा देऊन केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा घोषणांनी परिसर दणाणून टाकला होता. तसेच केंद्र सरकारने मंजूर दिलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यातील जाचक अटी रद्द करण्याची मागणी पण यावेळी करण्यात आली होती. केंद्र सरकारने मंजुरी दिलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यातील जाचक अटी रद्द कराव्यात या मागणीसाठी सिल्लोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनाला स्कूल बस चालक मालक संघटना, मराठवाडा वाहतूक सेना, जय संघर्ष वाहन चालक संघटना, वस्ताद दल सिल्लोड यांनी पाठिंबा दिला होता. या रस्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने चालक उपस्थित होते. चालकांच्या विरोधात केलेला काळा कायदा रद्द करा, हम सब एक है, चालक एकता जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणला होता. यावेळी comrade Bhaskar Lahane, comrade CM Rige, Banekha Pathan, comrade Syed Anis, Amjad Pathan यांनी मार्गदर्शन केले. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी सिल्लोड लालबावटा वाहन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष सुनील सांगळे, उपाध्यक्ष शेख समीर, सचिव अशफाक पठाण, कोषाध्यक्ष सय्यद जाकेर, स्कूल बस चालक मालक संघटनेचे अध्यक्ष दादाराव काळे, जय संघर्ष वाहन चालक संघटनेचे अध्यक्ष अंबादास खाकरे, वाहतूक सेनेचे अध्यक्ष शेख रईस, सय्यद शमीम, बाळू मोबीन मिर्झा बेग, शिंदे पाटील, केशवराव ढोरमारे, शेख रिजवान, अरुण आरके पंगा, अनवर पठाण, शेख रफिक, असलम मिर्झा, शेख अमान, वसीम पठाण, अलीम पठाण, शेख जावेद, शेख जुबेर, शेख अजीम, रफिक पठाण, सागर गायकवाड, बाळू कुमावत, गौतम हिवराळे, शेख गुड्डू, शेख रब्बीब यांच्यासह मोठ्या संख्येने चालक उपस्थित होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त होता. सिल्लोड प्रतिनिधी मोबीन मिर्झा बेग.
ड्राइवर एकता, सबने जोरदार हाथ उठा के नारा देना चाहिए. नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. ईडी सरकार होश में आओ, ईडी सरकार होश में आओ, होश में तो तुमको आना पड़ेगा, होश में तो तुमको आना पड़ेगा. मैं एक नारा दूंगा, नारा है.